श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपली बरेच जे काही अडकलेली कामे असतात ती पूर्ण होत नाही, तर त्यासाठी गुरुचरित्रातील कोणता अध्याय वाचावा? तर गुरुचरित्रात एकूण त्रेपन्न अध्याय आहेत, प्रत्येकाची फलश्रुती वेगवेगळी आहे. गुरुचरित्र वाचल्याने जेवढी फलश्रुती मिळते तेवढे कोणतेच अध्याय वाचल्याने मिळत नाही. गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा हे दोन अध्याय गुरुचरित्रातील मेरुमणी मानले जातात. बरेच जण असे म्हणतात की काही कामे पूर्ण होत नाहीयेत, जी अडकलेली कामे असतात ते होत नाहीयेत. काही जण असे म्हणतात की इच्छा पूर्ण होत नाहीत. काही जण असे म्हणतात की गुरु खराब आहे. गुरु कोणताही खराब नसतो, ते स्वामी महाराज असो किंवा दत्त महाराज असो. जो व्यक्ती जो व्यक्ती स्वामींची किंवा दत्त महाराजांची पारायण करतो, त्यांची रोज सेवा करतो, त्याचं कधीही कोणीही वाईट करू शकत नाही. त्याच्यावर दत्त महाराजांची कृपा असते. आपण रोज गुरुचरित्राचे त्रेपन्न अध्याय वाचू शकत नाहीत, कारण त्याचे तेवढे नियम असतात. पण आपण गुरुचरित्रातील चौदावा अठरावा अध्याय हे वाचू शकतो, कारण ते मेरुमणी मानले जातात ते दोन अध्याय. चौदावा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुमची जी काही कामे अडकलेली असतात ते सुद्धा पूर्ण होतात. तुमची नोकरी जर तुम्हाला मिळत नसेल ते सुद्धा नोकरी तुम्हाला जर ही सेवा तुम्ही महिनाभर कंटिन्यू केली तर तुम्हाला नोकरीसुद्धा मिळेल. जे घरात काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा तुमचे सुटतात. बरेच जे काही तुमचे अडलेले काम असतात ते सर्व मार्गी लागतात ते चौदावा आणि अठरावा अध्याय वाचल्याने. जेव्हा दत्त महाराजांची आणि स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर असते तेव्हा आपली सर्व कामे सफल होतात. त्यासाठी आपला गुरु स्ट्रॉंग असला पाहिजे. गुरु स्ट्रॉंग असला की कोणतीही कामे अडत नाहीत. आणि जे लोक खूप बिझी असतात तर त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय दर गुरुवारी वाचला तरी चालेल. तुम्ही गुरुवारी चौदावा वाचू शकता किंवा अठरावा वाचू शकता, दोन्ही वाचू शकता, दोन्ही वेगवेगळे वाचू शकता. जसे तुमची इच्छा असेल तसे तुम्ही ते दोन्ही अध्याय वाचू शकता. तुम्ही हे दोन्ही अध्याय संकल्पयुक्त वाचू शकता किंवा महाराजांची सेवा करायची आहे म्हणून पण वाचू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही दररोज हे अध्याय वाचू शकता. जशी तुमची इच्छा असेल, तुम्हाला जसं वाचायचं असेल तसे तुम्ही वाचू शकता. तुम्हाला जर असं वाटतं की तुम्ही एखादं काम खूप दिवसांपासून करताय पण त्याच्यात जर तुम्हाला यश येत नाहीये तर तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आवर्जून वाचा. तो अध्याय वाचल्याने तुम्ही बघा तुमचं काम किती लवकर होतं ते, तुम्हाला लवकर यश मिळणार. आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही रोजसुद्धा वाचू शकता, की दर गुरुवारीसुद्धा तुम्ही वाचू शकता, तुमची इच्छा असेल तसं. आणि गुरुचरित्राचे चौदावा आणि अठरावा अध्याय वाचताना नियम एकच आहे की तो पण मा तो म्हणजे मांसाहार पूर्णपणे कडकडीत बंद, एवढाच एक नियम आहे, तो खूप कडक पाळायचा आहे. ज्यांना हे दोन अध्याय वाचायची इच्छा आहे पण त्यांच्या घरात मांसाहार केला जातो, घरात केला तरी चालेल, पण जो वाचतो त्याने खायचा नाही, बाकीच्यांनी खाल्ला तरी चालेल. आणि जर तुम्ही स्वतः खात असाल आणि तुम्हाला वाचायची इच्छा असेल तर ज्या दिवशी तुम्ही खात नाही त्या दिवशी वाचावा, किंवा फक्त गुरुवारी वाचा किंवा फक्त सोमवारी वाचा. ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाणार नाही त्या दिवशी तुम्ही वाचू शकता.
फक्त एवढाच एक नियम आहे की मांसाहार खायचा नाही. आणि अजून एक की देवाऱ्यासमोरच बसून तुम्हाला वाचायचं आहे का, तर असं काही नाही आहे. जर तुमचं एखादं पार्लर असेल, बुटीक असेल किंवा एखादं दुकान असेल तर तिथे बसून सुद्धा तुम्ही वाचू शकतात. तिथे बसून वाचल्याने तुम्हाला जास्त अजून फायदा होईल, तुम्हाला त्या व्यापारात यश मिळेल. तुम्ही तिथे बसून सुद्धा वाचू शकता. चौदावा अध्याय याच्यासाठीच असतो की जी तुमची इच्छित प इच्छित कामे आहेत ती पूर्ण होण्यासाठी चौदावा अध्याय असतो. आणि अठरावा अध्याय जी अडकलेली कामे असतात, ज्या मनोकामना असतात तुमच्या, त्या पूर्ण होण्यासाठी चौ अठरावा अध्याय असतो. आपण एखादं काम करताना त्यात शंभर विघ्न येत असतात, मग ती कोणती पण असू द्या, तर ते काम आपल्याला जर लवकर होत नसेल तर त्यासाठी तुम्ही हे दोन्ही अध्याय वाचू शकता. तुम्हाला जर वाटतंय की तुमच्यावर दत्तकृपा व्हावी, तुम्ही जे काम करताय त्याचे यश मिळत नाही आहे, त्यासाठी चौदावा आणि अठरावा अध्याय आवर्जून वाचावा. एका महिन्यातच तुम्ही बघा, जर एक आठवडाच तुम्ही कंटिन्यू करून बघा, तुम तुम्हाला किती फरक पडतो हे बघा. मी स्वतः हा अध्याय वाचते दोन, मला खूप फरक पडलेला आहे. तुम्ही पण वाचून पहा आणि बघा तुम्हाला काय अनुभव येतोय. आणि हे दोन अध्याय आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातून वाचायचे नाही आहेत. तो ग्रंथ आपल्याला रोज रोज हाताळायचा नसतो. आपल्याला गुरुचरित्राचं चौदावा आणि अठरावा अध्यायाचं छोटंसं पुस्तक मिळतं, त्यातून तुम्हाला हे दोन वाचायचे आहेत. ते तुम्हाला कुठेही मिळेल, सगळीकडे ते उपलब्ध असतं. त्यातून तुम्हाला हे दोन अध्याय वाचायचे आहेत. दोन्ही अध्याय कोणीही वाचू शकतं, मुले वाचू शकतात, मुली वाचू शकतात, स्त्री पुरुष, लहान मुले मुली, ज्यांना लिहिता वाचता येतं ते कोणीही अध्याय वाचू शकतात. तर हे दोन अध्यायांची सेवा तुम्ही करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतोय तो पहा. तर आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.